हा जो शंखनाद आहे हा सनातन सर्वत्र. काही लोक म्हणतात गजवाए हिंद, म्हणजे फक्त भारताला पूर्ण मुसलमान करायचं. मी तर म्हणतो सनातन सर्वत्र, याचा अर्थ जगात पूर्ण सनातन धर्म वाढला पाहिजे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आम्ही आहोत गंगापूर रोड, हिंदू हितरक्षक एकतीसावी मीटिंग. आपला वार शनिवार, धर्मासाठी आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून ह्या संकल्पनेबरोबरच आजच्या मीटिंगमध्ये महत्त्वाचा एक आणखीन विषय होता, तो म्हणजे वराह अवतार पंचवीस तारखेला जन्मोत्सव साजरा करायचा आणि त्या दृष्टीने संपूर्ण नियोजन ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त आनंदवल्लीपासून हा उत्सव सुरू होईल गंगापूर नाक्यापर्यंत. नाशिककरांना विनंती आहे, आपण बरोबर चार वाजेला आनंदवल्ली ह्या ठिकाणी यायचं आहे. टू व्हीलरवर हा उत्सव आपण साजरा करतोय, रॅली काढतोय. त्या रॅलीमध्ये आपल्या सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवायचा आहे, कारण विष्णूजींच्या तिसऱ्या अवताराबद्दल आपल्याला फारसं माहीत नाही आणि ती माहिती मिळावी ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न नाशिक शहरात एक काही ठिकाणी आहे, त्यातला गंगापूर हा एक महत्त्वाचा भाग आहे. तसेच लवकरच गणपती बाप्पा येत आहेत, नंतर दिवाळी येते, नवरात्र येते. आपली खरेदी वा आपल्याला मी कायम सांगतो की आपल्याला हे माहीत नाही राहत की हा बांगलादेशी आहे, पाकिस्तानी आहे या देशद्रोही आहे. अशा कोणत्याच अशा कोणत्याच नीच माणसाकडे आपला एक रुपयासुद्धा जायला नको, ही काळजी सगळ्यांनी घ्यायची. आणि ह्यासाठी बऱ्याच दिवसापासून मी सांगितलं, आता ही एकतीस मीटिंग झालेली आहे आत्तापर्यंत. त्याचबरोबर प्रत्येक जे दुकानदार आहेत त्यांना आपण जाऊन विनंती करतोय की बाबा तुम्ही तर तुमच्याकडे खरेदी करणारा जो ग्राहक आहे त्याची काळजी घ्याच, पण त्याचबरोबर तुम्ही ज्याच्याकडून खरेदी करतायत ते पण आपल्या व्यक्तीकडूनच करायला पाहिजे. आपला पैसा हा कोणत्याही नीच प्रवृत्ती असलेल्या माणसाकडे जायला नको. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना ज्यांनी हा व्हिडिओ पाहाल हा पूर्ण नाशिकच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. आपल्याला ही खास विनंती आहे. जय श्रीराम.